काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींच्या एक अनुग्रहित भक्त सौ श्रद्धा शैलेश टिपणीस, राहणार ठाणे, मुंबई यांना श्रींचे आलेले अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. श्रद्धाताई सांगतात, लहानपणापासून मी गणपती बाप्पाची भक्ती करत आले आहे. काही वर्षांपूर्वी श्री गोंदवलेकर महाराजांची प्रवचने वाचण्याचा योग येऊन दोन हजार बावीस सालच्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी श्रींनी मला अनुग्रह देऊन कृपांकित देखील केले. गणपती बाप्पाच्या कृपेनेच माझ्या आयुष्यात सद्गुरू आले अशी माझी धारणा आहे. मी बऱ्याचदा श्रींना तुम्ही आणि बाप्पा एकच आहात ना, असा प्रश्न देखील विचारते. या संदर्भात मला श्रींचा आलेला अनुभव मी आपणास सांगण्याचा प्रयत्न करते. सन दोन हजार तेवीसच्या नोव्हेंबर महिन्यात माझा मोठा भाऊ माझ्याकडे आला असता आमच्यात श्रींच्या प्रवचनांबाबत काही संवाद झाला. आपली वृत्ती सुधारण्यासाठी श्रींच्या प्रवचनांचा कसा उपयोग होतो हे मी त्याला सांगण्याचा प्रयत्न केला. त्यावर मलाही प्रवचने वाचायला आवडेल असे त्याने मला सांगितले. परंतु माझ्याकडे प्रवचनांचे एकच पुस्तक असल्याने मी रोज त्याला फेसबुकवरून कॉपी करून त्या दिवसाचे प्रवचन पाठवू लागले. काही दिवसांतच श्रींच्या प्रवचनांचा ठसा दादाच्या मनावर इतका पडला की कधी चुकून मी प्रवचन पाठवायला विसरले तर तोच मला फोन करून त्याची आठवण करून देऊ लागला. नंतर एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये मी व माझे यजमान गोंदवले येथे गेलो असता दादासाठी प्रवचनांचे पुस्तक घेण्याचे स्मरणात राहिले नाही. थोरले राम मंदिराच्या समोर असलेल्या खाडे यांच्या दुकानातही मी जाऊन आले, पण पुस्तक घेण्याचे सुचले नाही. गोंदवले संस्थानच्या पुस्तकालयात देखील पुस्तक आहे का याची चौकशी करण्याचे मी विसरले.
पण नंतर आठवण होताच लगेच आम्ही तेथे जाऊन चौकशी केली, परंतु तिथे सध्या पुस्तक उपलब्ध नसल्याचे मला समजले. दादाला प्रवचनांचे पुस्तक द्यायचे आहे याचे मला कसे विस्मरण झाले त्याचे मला राहून राहून आश्चर्य वाटले व दुःखही झाले. परंतु नेमके त्याच वेळी माझ्या बाजूलाच श्री प्रभाकर घाडगे नावाचे एक सद्गृहस्थ उभे होते. पुस्तक उपलब्ध नसल्याने मला ते मिळू शकले नाही हे समजताच त्यांनी मला त्यांचा परिचय दिला. ते मुलुंड येथे राहायला असून श्रींची सेवा म्हणून मोफत पुस्तके देतात असे त्यांनी सांगितले व मला त्यांचा फोन नंबर दिला. या घटनेनंतरही माझ्या मनात एक दोन वेळा पुस्तक मिळते का ते बघावे असे आले, पण का कोणास ठाऊक मी त्यांना फोन केला नाही. आता जून महिन्यात माझा दादा सेवानिवृत्त होत असल्याने त्याला आपण प्रवचनांचे पुस्तक द्यावे असे श्रींच्या संबंधीचे वाचन करत असताना अचानक माझ्या मनात आले. त्याप्रमाणे तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजता मी श्री घाडगे यांना मेसेज केला असता त्यांच्याकडे फक्त एकच प्रत उपलब्ध असल्याचे त्यांनी सांगितले व माझ्याकडून पत्ता घेऊन दुसऱ्याच दिवशी मला पुस्तक कुरिअरदेखील केले. मंगळवार दिनांक पंचवीस जून म्हणजे बाप्पाच्या अंगारक चतुर्थीच्या दिवशीच पुस्तक माझ्या घरी आल्याने मला अत्यानंद झाला. जणू ती एक प्रत श्रींनी माझ्यासाठीच ठेवली होती. माझ्या दादाने तीस जून रोजी टिटवाळा येथील गणपती मंदिरात श्री सत्यनारायण पूजा ठेवली होती. पूजा झाल्यावर मी ते श्रींच्या प्रवचनांचे पुस्तक महाराजांनी स्वतः तुझ्यासाठी पाठवले आहे असे सांगून त्याला दिले. अर्थात श्रींनीच हे सर्व जुळवून आणले. कारण मला एकही पैसा खर्च करू न देता, कोणतेही कष्ट न घेता पुस्तक माझ्याकरवी माझ्या दादास देण्याची किमया श्रींनी साधली. मी पुस्तक दिले म्हणून याला मिळाले हा अभिमान मला होऊ नये हीच श्रींची यामागील योजना असावी. दादाने पुस्तकाचा स्वीकार केल्यावर मोठ्या प्रेमाने ते पुस्तक सत्यनारायणाच्या पूजेला लावून घेतले. अशा रीतीने अंगारक चतुर्थीच्या दिवशीच पुस्तक आमच्या घरी पाठवण्यात व टिटवाळा येथील गणपती बाप्पाच्या समोरच ते दादाला दिले जाण्यात मी आणि बाप्पा एकच आहोत असे श्रींना दाखवून द्यावयाचे असावे असे मला वाटते. श्रींच्या कृपेने त्याच दिवशी मला आणखी एक छान अनुभव आला. आम्हा उभयतांना टिटवाळा येथील गणपती मंदिरात पोहोचायला उशीर झाला असल्याने गाभाऱ्यात न जाता आम्ही बाहेरूनच गणपतीचे दर्शन घेऊन पूजेसाठी सोय केलेल्या जागेत गेलो.
सत्यनारायणाची पूजा संपन्न झाल्यावर गणपतीचे दर्शन घ्यायचे होते. पण दर्शनाला भली मोठी रांग होती. सर्वांना जेवून परतीच्या प्रवासाला निघायचे होते. म्हणून जेवण झाल्यावर आपण दर्शन करू असे माझे व माझ्या यजमानांचे ठरले. परंतु जेवणे झाल्यावर निघण्याची घाई झाली. वेळेत घरी पोहोचणे गरजेचे होते. घरून निघताना मी बाप्पासाठी काही गोडधोड घेतले होते. सकाळी त्यातील एका वडीचा नैवेद्य श्रींना घरीच दाखवला होता, पण बाप्पासाठी आणलेला प्रसाद त्याच्यापुढे न ठेवता निघणे माझ्या जीवावर आले. पण दर्शनाला तर मोठी रांग होती. मला खूप वाईट वाटले. परंतु श्रींना आपल्या लेकरांची काळजी असतेच की. तेवढ्यात माझे यजमान सांगत आले की दुसऱ्या एका मार्गाने डायरेक्ट गाभाऱ्यात सोडण्यात येत आहे. आम्ही तेथून आत गाभाऱ्यात गेलो. श्रींनीच सोय केली होती. आम्हाला छान दर्शन झाले. नेलेला प्रसाद बाप्पाला अर्पण केल्यावर पुजाऱ्यांनी त्यातील थोडा प्रसाद व दुर्वा घरी नेण्यासाठी परत दिल्या. नकळत माझ्या तोंडून बाप्पाला महाराज अशी हाक मारली गेली. बाप्पाला मनसोक्त पाहून त्याच्याशी मी चार शब्द बोलू शकले. अशा रीतीने श्रींनीच छान सोहळा जमवून आणला. श्रीराम समर्थ. साधकजन हो, अगदी लहानपणापासून श्रद्धाताई गणपतीची आराधना करत असत. पुढे श्रींचा अनुग्रह प्राप्त झाल्यावर देखील श्री आणि गणपती बाप्पा एकच आहेत अशी त्यांची भावना होती. किती खरं आहे हे! अहो एकदा आप्पा केतकरांना श्री नाही का म्हणाले, ओंकार ओंकार जो म्हणतात तोच मी आहे. व हेच त्यांचे खरे स्वरूप दाखवण्यासाठी व ताईंची श्रद्धा खरी आहे याची त्यांना जाणीव करून देण्यासाठी श्रींनी ताईंना त्यांच्या दादाला द्यावयाचे असलेले प्रवचनांचे पुस्तक अगदी अंगारक चतुर्थीच्या दिवशीच व तेही गणपती मंदिरातच देण्याची व्यवस्था केली असावी. शिवाय घाडगे काकांमार्फत पुस्तक परस्पर पाठवून ताईंना ते आपण दिले हा अभिमान देखील होऊ दिला नाही. पुढे बाप्पाच्या दर्शनासाठी भली मोठी रांग असताना देखील ताईंना बाप्पाचे दर्शन अगदी सहजच घडवून त्याच्यापुढे त्याच्यासाठीच अगदी मनापासून आणलेला प्रसाद देखील ठेवण्याचे भाग्य लाभू दिले. साधकहो, खरं पाहता आपली खरी श्रद्धा असेल, अढळ निष्ठा असेल तर आपली प्रत्येक आध्यात्मिक इच्छा भगवंत पुरवतो. जसे श्रद्धा ताईंनी बाप्पासाठी जे काही गोडधोड नेले होते ते त्याने खावे ही त्यांची इच्छा बाप्पाने लीलया पुरवली.
अहो हेच कशाला? श्रींवर आपले खरे प्रेम असेल, खऱ्या प्रेमाने आपण श्रींना विनंती केली तर ज्यांचे वर्णन श्रींचे थोर शिष्य ब्रह्मानंद महाराज गुरुराव माझे ब्रह्मची साकार, केला उपकार धरुनी देह असे करतात, ते अनिर्वाच्य ब्रह्म आपले महाराज प्रत्यक्ष सगुण रूपात साकार होऊन आपल्या हातून भोजन ग्रहण करतील. मी सांगत आहे ते काही कपोलकल्पित नाही बरे का? एकदा काय झाले की एका उत्सवप्रसंगी तुकाराम महाराज, चिंतामणी देव व इतर ब्राह्मण जेवावयास बसले असताना तुकाराम महाराज विनोदाने म्हणाले, हे चिंतामणी देवा, तुमचे उपास्य दैवत जो गणपती त्याला भोजनासाठी बोलवा आणि तुम्ही दुसऱ्या पात्रावर भोजनास बसा. यावर चिंतामणी देव म्हणाले, अहो तुकोबा, आमची एवढी योग्यता कसली? आम्ही तर अभिमानाच्या योगाने फसलो आहोत. या दोघांच्या संभाषणात पुष्कळ वेळ गेला व अन्न गार झाले. ब्राह्मण तटस्थ बसले होते. थोड्या वेळाने तुकाराम महाराज म्हणाले, हे चिंतामणी देवा, तुमच्या पुण्याईने मी गणपतीला भोजनाला त्वरित आणू शकतो. आणि खरोखरच तुकोबांनी विनंती करताच पांडुरंगराया गणपतीच्या रूपात येथे अवतरित झाले व भोजनास बसले. संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या जीवनातील वरील प्रसंगाचे वर्णन करताना ते म्हणतात, चिंतामणी देवा गणपतीसी आणा, करवावे भोजना दुजे पात्री. देव म्हणती तुक्या एवढी कैसी थोरी, अभिमाना भीतरी नागवलो. वाढ वेळ झाला शिळे झाले अन्न, तटस्थ ब्राह्मण बैसलेती. तुका म्हणे देवा तुमच्या सुकृते, आणीन त्वरित मोरयासी. असो. साधकहो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.